नमस्कार शेतकऱ्यांनो, नमो शेतकरी सन्मान निधी योजनेअंतर्गत येणाऱ्या 6व्या हप्त्याची तारीख आता फायनली जाहीर आणि डिक्लेअर करण्यात आली. जाहीर आणि डिक्लेअर आणि फिक्स म्हणजेच की शेतकऱ्यांनो तुम्हाला सांगू शकतो की आतापर्यंत हालाकी मी जे काही व्हिडिओज बनवले असेल मागील 2 ते 3 व्हिडिओ या टॉपिकवरती याच्या संदर्भात आपण सांगितलं होतं की या तारखेपासून या तारखेपर्यंत म्हणजेच की एक अंदाज शेतकरी बनवून आपण आपल्या व्हिडिओमध्ये देत आहे. परंतु आता फायनली शेतकरी व्हिडिओमधील माहिती याच्या संदर्भातच आहे की आता फायनली जी तारीख आहे ती डिक्लेअर आणि फिक्स करण्यात आली, कोणत्या तारखेला किती वाजून किती मिनिटाला ते वितरण होणार आहे. हालाकी सर्वांना माहिती असतं वितरण केव्हा होतं, म्हणजेच की शेतकरी संध्याकाळच्या 6 वाजेपर्यंत ते वितरण जे की राज्य मंत्रिमंडळाच्या माध्यमातून प्रत्येक वेळेस तिथे करण्यात येतं. परंतु आता जी तारीख आहे ती फायनली फिक्स इथे करण्यात आली शेतकरी, कारण की याच्या संदर्भात राज्य मंत्रिमंडळाच्या माध्यमातून अत्यंत महत्त्वाची न्यूज आता नमो शेतकरीच्या 6व्या हप्त्या संदर्भात समोर आली, तीच तुम्हाला अगदी 2 मिनिटांमध्ये तुमचा कोणता जास्त वेळ इथे घेणार नाही शेतकरी, आपण अगदी 2 मिनिटांमध्ये ही माहिती आपण सर्वांना सांगणार आहे. परंतु त्याच्या अगोदर एक अत्यंत महत्त्वाचं एक अपडेट देखील आहे याच्याच बरोबर समोर आलेले आहे, म्हणजेच की नमो शेतकरी सन्मान निधीचा हप्ता प्राप्त करण्यासाठी शेतकरी बांधवांचे हे डॉक्युमेंट्स तिथे अपडेट असायलाच पाहिजेत. हालाकी मागील काही व्हिडिओमध्ये आपण सांगितले असेल, परत एकदा तुम्हाला याच्या संदर्भात माहिती सांगू शकतो, कारण की मागील व्हिडिओमध्ये शेतकरी विशिष्ट ओळखपत्र म्हणजेच की अर्थात फार्मर युनिक ID card याच्या संदर्भात बऱ्याच काही शेतकऱ्यांचे असे कमेंट्स आले होते, त्यांचे त्या प्रश्नांचे उत्तरे देखील या व्हिडिओमध्ये आपण देणार आहोत शेतकऱ्यांनो. कारण की मागील व्हिडिओमध्ये एक सांगितलं होतं, जर कधी फार्मर युनिक ID card त्या शेतकऱ्यांकडे नसेल तर त्यांना तिथे नमोचा हप्ता भेटणार नाही, म्हणजे की हालाकी जर कधी PMचा देखील भेटेल असेल तरी देखील तिथे त्या शेतकऱ्यांना तो जे की नमोचा येणारा 6वा हप्ता तिथे भेटणार नाही आणि 2000 भेटणार का 3000. तर तुम्हाला मी मागील व्हिडिओमध्ये डिक्लेअर करून दिलं होतं की येणारा हप्ता फक्त 2000 आहे, कोणत्याही 3000 रुपयाची कोणती तरतूद राज्य मंत्रिमंडळाच्या माध्यमातून अर्थसंकल्पात तिथे करण्यात नाही आली शेतकरी. आता जी तारीखसाठी वेटिंगला आहे मला माहिती आहे शेतकरी म्हणून तारीखच त्यांना जाणून घ्यायची असेल शेतकरी याच्या संदर्भात आपला म्हणजे की या टॉपिकवरती आपला तर सर्वात आधी व्हिडिओ पडला असं मला तरी वाटतं पूर्ण ऑल ओव्हर यूट्यूबवरती, कारण की शेतकरी याच्या संदर्भात आपण जी तारीख आता राज्य मंत्रिमंडळाच्या माध्यमातून समोर आली, ही जे शासन निर्णय म्हणजेच की शेतकरी जे अपडेट समोर आले याच्या संदर्भात आपला हा सर्वाधिक आधी व्हिडिओ आहे शेतकरी या टॉपिकवरती. तर तुम्हाला सांगू शकतो तारीख काय आहे, परंतु जे कामं कोणते आहे काय ते डॉक्युमेंट्स अपडेट असायला पाहिजेत. फार्मर युनिक ID card असेल अथवा नसेल तरी देखील तुम्हाला हप्ता भेटणार आहे. जर कधी तुम्हाला PM किसान योजनेचा जो आता लेटेस्टमध्ये 19वा हप्ता तुमच्या अकाउंटमध्ये सुरळीतपणे तिथे वितरण होऊन गेला शेतकरी, तर तुम्हाला काही टेन्शन घ्यायची गरज नाही. फक्त तुमची KYC, आधार सीडिंग आणि लँड सीडिंग हे महत्त्वाचे ते मुख्य 3 स्टेटस आहे ते तिथे अपडेट असायला पाहिजेत, नसता तुमचे पैसे तिथे होल्डिंगला होऊन जाईल शेतकरी. आणि हे देखील एक आनंदाची गुड न्यूज आहे शेतकऱ्यांसाठी, म्हणजे की अर्थात मागील काही शेतकऱ्यांना पात्र असून देखील काही हप्त्यांचं वितरण, जसं की नमोचा काहींना चौथा हप्ता भेटला नव्हता तर काहींना पाचवा देखील हप्ता बऱ्याच काही शेतकऱ्यांना लाभार्थी असून देखील ते वंचित राहिले, तर त्यांच्यासाठी देखील ही आनंदाची बातमी आहे. कारण की लेटेस्टमध्येच कृषी जे की केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांच्या माध्यमातून जे अपडेट देण्यात आलं होतं की PM किसान आणि नमो शेतकरीचे मागील रखडलेले सर्व काही हप्ते आता येणाऱ्या हप्त्यांबरोबर आम्ही देणार अशी माहिती त्यांनी दिलेली होती. तर शेतकरी नक्कीच त्यांना ते मागचे सर्व काही हप्ते ज्यांना मागील जे की 2,000 किंवा 4,000 रुपये भेटला आणि याचबरोबर त्यांना 4 ते 6,000 रुपये त्यांच्या अकाउंटमध्ये तिथे ते वितरण होणार आहे. आता फायनली तुम्हाला तारीख सांगतो, तर शेतकरी तारीख आहे 31 मार्च 2025, म्हणजेच की मार्चच्या एंडिंगला तुमच्या अकाउंटमध्ये 31 मार्च 2025 रोजी जे की सायंकाळी जे की 7 वाजेला हा हप्ता तुमच्या अकाउंटमध्ये वितरण केला जाणार आहे प्रत्येकी 2,000 रुपये शेतकऱ्यांनो. तर ही एक आनंदाची गुड न्यूज. थोडं शेतकऱ्यांना वेटिंग करावं लागेल, थोडं जास्त टाइम बघायला लागेल, कारण की 31 तारीख जवळपास अद्याप अजून 15 ते काय 16 दिवस म्हणजेच की 15 दिवसाच्या वरती जास्तीचा कालावधी अद्याप त्याला बाकी आहे शेतकऱ्यांनो. तर हेच एक महत्त्वाचं असं अपडेट या व्हिडिओ संदर्भातील होतं, या टॉपिक संदर्भातील, या निर्णय संदर्भातील होतं. तर व्हिडिओ माहिती इन्फॉर्मेटिव्ह वाटली असेल तर लाईक मात्र नक्कीच करा. पुढील पण असलेच महत्त्वाचे व्हिडिओज बघण्यासाठी चॅनल मात्र नक्कीच सबस्क्राईब करा शेतकऱ्यांनो. तर मिळूया का नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.